नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत नवरदेवासाठी मराठी उखाणे. या व्हिडिओमध्ये मी नवरी मुलीचे नाव किशोरी घेतले आहे. तुम्ही कुठलंही नाव घेऊ शकता. कृष्णाचे नाव सारखे माझ्या मुखी, किशोरीला ठेवीन आयुष्यभर सुखी. खिशात माझ्या प्रेमाची लेखणी, किशोरी माझी सगळ्यात देखणी. कृष्णाला बघून राधा हसली, किशोरी माझ्या हृदयात बसली. दोन अधिक दोन होतात चार, किशोरी बरोबर करीन सुखी संसार. सीतेसाठी रामाने रावणाला मारले, किशोरीचं नाव मी हृदयात कोरले. आंब्याच्या झाडावर कोकिळा गातो गाणे, किशोरी राहील सदैव माझ्या मनी. छोटीशी तुळस घराच्या दारी, तुमची लेक किशोरी आता माझी जबाबदारी. प्रेमाच्या रानात नाचतो मोर, किशोरीसोबत केलं लग्न नशीब माझं थोर. एक दिवा दोन वात, किशोरी बरोबर करतो संसाराची सुरुवात. पक्षाचा थवा दिसतो छान, किशोरी आली जीवनात वाढला माझा मान. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.